नरनाळा महोत्सवाच्या तिसऱ्या दिवशी कार्यक्रमानंतर समोर आलेल्या एका व्हिडिओने खळबळ उडाली आहे. मोठ्या प्रमाणात V I P V V I P pass फेकून दिल्याचे दृश्य समोर आले असून पास वाटप प्रक्रियेवर गंभीर प्रश्न उपस्थित होत आहेत. नरनाळा महोत्सवाचा तिसरा दिवस उत्साहात पार पडला असला तरी कार्यक्रम संपल्यानंतर समोर आलेल्या एका व्हिडिओने संपूर्ण जिल्ह्यात चर्चेला उधाण आले आहे. या व्हिडिओमध्ये मोठ्या प्रमाणात व्ही आय पी आणि V V I P pass एका ठिकाणी फेकून दिल्याचे स्पष्ट दिसत आहे. विशेष म्हणजे हे पास एका शासकीय कर्मचाऱ्याच्या ताब्यात असल्याची प्राथमिक माहिती समोर येत असल्याने प्रकरण अधिकच गंभीर बनले आहे. महोत्सव काळात सर्वसामान्य नागरिक, स्थानिक पत्रकार आणि कार्यकर्त्यांना पास मिळण्यास अडचणी येत असल्याच्या तक्रारी आधीपासूनच समोर येत होत्या. अशा परिस्थितीत वापराविना इतक्या मोठ्या प्रमाणात पास फेकून दिल्याचे उघड झाल्याने पास वाटप प्रक्रियेवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत. पात्र व्यक्तींना डावलून अपात्रांना लाभ देण्यात आला का, तसेच पासांचे मनमानी वाटप झाले का, असा सवाल उपस्थित केला जात आहे. या प्रकरणात शासकीय साधन सामग्रीचा दुरुपयोग, अधिकारांचा गैरवापर आणि संभाव्य आर्थिक गैरव्यवहार झाल्याची चर्चा रंगू लागली आहे. संबंधित अधिकाऱ्यांकडून चौकशीची मागणी जोर धरत असून दोषींवर कारवाई होणार का याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. नरनाळा महोत्सवाच्या प्रतिमेला धक्का देणाऱ्या या प्रकरणाचा तपास आता महत्त्वाचा ठरणार आहे.